आणि या चिंतनाप्रमाणे आपली वागणूक आणि व्यवहार करणारा संघाचा उत्तम स्वयंसेवक, भारतीय जनता पार्टीचा उत्तम कार्यकर्ता आणि एक प्रभावी आमदार म्हणून हे सगळे गुण ज्या व्यक्तीत बघता येतील त्या व्यक्तीचं नाव आहे आप्पा गोगटे. की आज भारतीय जनता पार्टीला जे वैभव मिळालं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जो मान सन्मान मिळाला, आम्ही मंत्री झालो, हे आमचं श्रेय नाही आहे. हे श्रेय खऱ्या अर्थाने असेल तर आप्पांसारख्या किंवा आप्पांच्या बरोबर काका होते, पण ते कट्टर निस्पृह कार्यकर्ते होते. अशा हजारो लाखो कार्यकर्त्यांनी आपलं जीवन पणावर लावलं, पण तरी पण रात्रंदिवस आपल्या पक्षाकरता, आपल्या विचाराकरता आपला झेंडा खांद्यावर घेऊन हे लोक चालत राहिले. त्या हजारो कार्यकर्त्यांच्या तपस्येतून आणि बलिदानातून मिळालेलं हे राज्य आहे. हे आमचं श्रेय नाही आहे, हे आप्पांसारख्या आणि काकांसारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या त्यागाचं, तपस्येचं हे खऱ्या अर्थाने श्रेय आहे. की राजाराम बापूंनी जी विजन ठेवली त्याच्यामुळे उत्तम शिक्षण संस्था निर्माण झाली आणि जागतिक दर्जाचं उच्च शिक्षण तुम्हाला उपलब्ध झालं. याबद्दल आपण अतिशय भाग्यवान आहात की ज्यामुळे या सगळ्या फॅसिलिटी आपल्याला मिळाल्या. या भागातल्या जनतेच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये ही इन्स्टिट्यूट यशस्वी होईल, उत्तम विद्यार्थी तयार होतील आणि भारतात तर उत्तम काम करतीलच, पण जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन या इन्स्टिट्यूटचं नाव देखील मोठं करतील असा मला विश्वास आहे.